वा वा वा, मस्त मस्त मस्त.
चालू करू दे.
चला, मैत्रिणींचा गोंधळ बघूया आता. इथे एक भिशी आहे मैत्रिणींची आणि या ठिकाणी त्या गेम खेळायला लागलेले आहेत.
शार्दूल, तू ह्याला मॅनेज कर शार्दूल.
हाय,
एक मिनिट.
इकडे इकडे इकडे, हाय, इकडे हाय.
चालू झालं ना टायमिंग?
चालू केलेला आहे. थांबा थांबा थांबा. असते म्हणजे तुमचं. आणि हा गेम आहे असा. पडला पडला पडला.
येस, फर्स्ट पडलेला आहे.
तीन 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 तीन, एकदम तीन तीन.
नंदुबाई जोरात, भाऊजाबाई कोमात, भाऊजाबाई कोमात,
नंदुबाई जोरात, जाऊबाई गावात, भाऊजाई बाई नंदुबाई हा आय.
जोमात, शिल्पाबाई कोमात. ती पण शिल्पा, मी पण शिल्पा आहे.
अहो, हे काय? आ!
चला.
बघा किती झाले, बघा, मोजा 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 मोजा. बघा तुम्हाला कसलं सुंदर व्हायला लागलं. छा छा छा, सगळ्यांनी दृष्ट लावली. किती
ट्वेल्व ट्वेल्व झालेले आहेत पहिले.
किती आहे? किती?
Twelve twelve twelve.
Twelve twelve twelve.
मोजून घ्या, मोजून घ्या.
हे थर्माकोलचे बॉल असे उचलायचे, श्वास आतमध्ये घेऊन उचलायचे आणि आ, लांब लांब आहे, हा लांब आहे.
माझ्या माहेर पंढरी. असल्यामुळे पडत नाही. एका वेळेला फक्त जो जास्त ऍक्टिव्ह आहे करायला हालायला त्याचं
गुड. दोन, फुस, तीन.
ए, जा तुझ्या. नाही, चिठ्ठ्या हा, ओढायचं वरती आणि इथं सोडायचं, सोडायचं नाही आणि इथपर्यंत.
श्वास सोडला की ते उडतायत. हा, कॉन्सन्ट्रेशन घालवा की कॉन्सन्ट्रेशन घालवा. हो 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 हो, कॉन्सन्ट्रेशन घालवा.
जरा सुटलं की लगेच पडतंय.
पडतंय.
काय नाहीये.
बस बस बस, स्टॉप.
Stop stop. बघा किती झाले.
Twelve,
चौदा चौदा. आधी बारा झाले, आता चौदा झाले. हा, आता कोण येणार? चला चला, आपण लास्ट, आपण लास्ट.
चिठ्ठी काढणं चाललंय एकदम, लक्ष द्या.
ए, यांना द्यायचं नाही, द्यायचं नाही यांना. शिल्पावाहिनी म्हणायची, यांनी नंबर काढतात, त्यासनी द्यायचं नाही खेळाय.
नंबर काढणाऱ्यांना द्यायचं नाही का? शेवट देऊया, शेवट शेवट.
हा, पहिला आमच्या कॉलेजचे चॅम्पियन.
आई गेला नंबर, गेला नंबर, गेला नंबर, गेला.
नाही नाही, तुम्हाला परवाच आले फक्त. नाही नाही, लगेच हे होतंय ते.
आला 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 आला. श्वास सोडला की संपलं.
हा.
श्वास. वाव वा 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 वा, मस्त मस्त मस्त.
वा वा वा, भरपूर.
Very good, very good. गेला गेला गेला, बक्षीस गेलं, गेला बक्षीस.
मोजतच बसायचं आता.
बा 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 बा.
बस बस बस. आणि ठरल्याप्रमाणे हॅट्रिकच केलं. नाही नाही
आबा बाबा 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 बाबा.
चालू करायला
जरा जरी शर्ट लगेच जास्त खाणार बघा मी सांगते. नको मी नंतर.
पंचेचाळीस झाले.
किती?
Forty five forty five.
बाप रे, बाकीच्यांना काय खेळायला संधीच नाही. पंचेचाळीस. टाळ्या टाळ्या, पंचेचाळीस साठी टाळ्या. कोणी पण खेळा, कोणी पण खेळा, पण पंचेचाळीसच्या वर जाऊ नका.
मध्ये मध्ये
चला, best of luck, best of luck.
Thank you.
आता तर फार बेस्ट ऑफ लकची गरज आहे सगळ्यांना.
थांबा एक.
<laughs> फार नाही,
आता खरंच गरज आहे. हे किती जवळ आहे.
हा हा.
लॉक झालं. घेतलं घेतलं.
कॉम्पिटिशन फार टफ झालेली आहे, टफ कॉम्पिटिशन आहे.
मध्ये मध्ये घाला तोंडात.
करू? चलो, वन टू थ्री स्टार्ट.
हम्म.
जोरात फुकायचं, जोरात, जो आ
हा
अगा का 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 का
जोरात जोरात, हा एकदम ओके.
घेताना जोरात करायचं काय?
फुंकायचं नाही, श्वास घ्यायचा जोरात.
आणि मध्ये श्वास सोडू नको ग, बाउल मध्येच श्वास सोड बाई.
श्वास कसा घ्या- आ वा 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 वा, very good, very good.
Good.
हे भरपूर यावेळेस.
पन्नासच्या वर.
जम्या जम्या, जमा जमा.
हसू नकोस.
तुम्ही हसवायचं होत्या ना सगळ्यांनी, तुम्ही हसवायचं ना त्यांना, म्हणजे त्यांना जमणार
जोरात जोरात फुक, जोरात फुक.
Stop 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 stop.
नाही. अरे
ह्याच्यात अडकलं.
बत्तीस, थर्टी टू, थर्टी टू. अहो दोन नंबरला काय आहे का नाही बक्षीस?
तेच तर चॅलेंज आहे तिथं.
अगं तेवढ्यासाठी तर ते उभं राहिलेल्या.
अगं पार्टी माहिती आहे ना, व्हिडिओ पाठवलेला.
तुझ्या घरी यायचं, तुझ्या का त्यांच्या
भाऊ भाऊ.
व्हायचंय
हा, ते काम तुमचं डिस्टर्ब करायचं.
हा, जोरात.
खावा माझ्यासाठी खावा.
ए तू नाही, तू नाही, त्यांनी करायचं डिस्टर्ब त्यांना,
ट्रायल अजिबात नाही, आम्हाला दिली नाही.
अरे लय लांब ठेवलं ते.
वन टू थ्री स्टार्ट. जोरात जोरात एकदम जोरात, एकदम जोरात.
त्यांनी करायचं कारण त्यांचा नंबर आलाय ना, त्यांनी करायचं.
सारिका, तुला कितीदा म्हणालोय जोरात जोरात. काय ऐकत नाहीस, काय नाहीस बघ तू. काय ग सारिका, कसं व्हायचं?
अगं, ग, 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 ग.
अगं एक एक होत नाही.
हा.
हा एकदम मस्त, best.
वा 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 वा, Very good, very good.
टाक खाली, टाक खाली, खाली टाक, टाक खाली. झालं, संपलं. तीस सेकंद संपले.
पाप नाही. आ, गेलं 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 गेलं. हलवण्यासाठी मेंबर आलेला आहे.
जास्त
चला, पन्नासच्या वर गेलं की निम्मा मला द्यायचं.
ते नाही तर येणार दात.
हा किती झाले तर?
वन टू थ्री स्टार्ट.
हा, बाकी कोणाचं झालंय अजून? राहिलंय ना?
एकच, एकच घ्यायचं सारिका, एकच.
सारिका एक एकच कर, असू दे
हे घ्या,
गुड.
बाई, एक पण नाही
झाल्यानंतर चॉकलेट द्या.
एकच.
हे बघा, त्याला पण जरा फुका.
ओके. एकच, एकच, एक एकच घ्यायचं.
एक नाही, भरपूर.
आपण एक एकच काम करायचं असतंय.
सारिका, ज्याचे कमी आहेत त्याचा पण निघणारे कमी कर.
हा, एक नाही, एकच घ्यायचं, एकच घ्यायचं. थांबा की त्यांना करू दे. तेच तर आहे तिथं.
आम्ही तुम्हाला केलं नाही की.
एक मग तुम्ही करायचं होतं.
यांना परत करायला लावायचं.
मी करते, परत करते.
आम्ही रूल रूल चेंज होणार, ज्याचे कमी काउंट त्याचा पहिला.
आणि मी बीस्ट आहे.
बस बस बस, स्टॉप. अरे स्टॉप.
आले शंभर, गेले शंभर.
संपलं.
एवढ्या लवकर?
एक पण नाही झालं काय मग?
फारच कमी झाले काय?
हो.
अरे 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 अरे.
मला तर कळलंच नाही काय पहिले करायचं.
हा, तुम्ही खेळल्याबद्दल तुम्हाला गोळी.
झालं.
तुला पण देऊ?
तुम्हाला सूट आहे, येत नाही या तिथं मी.
चला या रिंगणात या.
असं नाही, असं नाही, सगळ्यांनाच करायचं या लवकर.
सगळ्यांना
ए, माझी भाऊजाई ती मला घरात येत नाही.
माझी वीण आहे ती जरा तर लाज राखू दे.
ओ.
वीणबाई जरासं वीणबाई
नंद्याचे नंद्याचे जरा लास्ट मी नाही ठेवा.
ओय, इथं आहे, इथं आहे, लय जवळ.
आम्ही म्हणतोय पहिला.
म्हणून भाऊजाई आहे ना.
हे पण जवळ
या या, चला.
ए, ए, चला चला.
ए, कुठं जवळ?
हा चला.
सगळे तिकडे, सगळे तिकडे.
एकच घ्यायचं.
आता कॉम्पिटिशन टफ आहे.
एक एकच.
विणी विणी विणबाई आहे.
ए, थांबा थांबा.
कापडात बसले मी.
विणबाई विणबाई, हसा जरा हसा जरा हसा.
वन टू थ्री एकच. अरे तिथं फुकायचं नाही.
ओढायचं ओढायचं.
ओढायचं काय सोडायचं जरा बघा.
ओढायचं सोडायचंच नाही म्हणूनच माझं गेलं.
नाही तर मी करणारच नाही, काहीच करणार नाही.
ओढणार काय सोडणार?
इथं गेल्यावरच सोडायचं, तोपर्यंत अजिबात सोडायचं नाही.
शिल्पावहिनी, हा मग
हुस.
माझ्या लक्षात नाही आलं ते.
फक्त येल्लोच घेणार आहे.
अरे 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 अरे.
येलो विनर आहे. सगळ्या शिल्पाबाईंनी.
दोन,
हा.
तीन.
आली तीन आली.
बस.
हसू नका वीणबाई वीणबाई. काय आहे? छा, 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 छा.
पंचेचाळीसच्या पुढे नाही.
चला, तुम्हाला हरल्याबद्दल.
Thank you.
माघारी केली.
चला चला.
आता स्नेहल, तुझ्यावर आहे सगळं स्नेहल, डिपेंड.
येऊ काय तिथं?
अहो, युट्यूबला येणार आहे बघा, युट्यूबला सगळ्या पाहुण्यांना कळतंय.
थांबा.
थांबा थांबा थांबा.
फक्त एकच घ्यायचं, एक कलर चूज.
सगळ्या पाहुण्यांना कळतंय.
एकाच कलरचे काढायचे.
कॉन्सन्ट्रेशन जायला लागलं.
चालतात. काकू, सप्तरंगी कलर एक टाका.
हळूहळू खा, खाताना हळू
एकदा लाल, एकदा पिवळा.
पांढरे पांढरे मध्ये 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 इकडे इकडे कुठं वाढायला?
ए, चला चला, वन टू थ्री स्टार्ट.
काय एक एकच कलर घ्या, सप्तरंगी कलर करा.
एक एकच घ्या काका.
हा हा.
नाही नाही, एकदम तीन चार नको.
एकदा लाल घ्या, एकदा पिवळा घ्या, पांढरा घ्या, निळा घ्या.
पाप.
एक बी लाल, असं काय करायला लागलाय?
काकू, फक्त पंधरा सेकंड बाकी आहेत. एक तरी घ्या.
एक तरी. अरे, very good, very good, very good, good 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 good.
गुच्छ आला, गुच्छ आला. उचला उचला.
एकदम ताकदीनं.
होस होस. वा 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 वा, मस्त.
एक नंबर. चला. फोर आणि सिक्स चालले यांचं.
Very good.
एकदम आणि पन्नास. अरे
अरे वा, मस्त मस्त मस्त. काय
असा गुच्छ आला तो टाइम अप झाला.
हे घ्या.
मला पण तेच कळलं नाही.
मी काय म्हणाले, हे का थांबवायला लागले?
बघा किती झाले, किती झाले बघा.
मला शुगर फ्री चहा की कॉफी?
काही पण, काही पण.
केलं केलं.
तेवीस.
तेवीस. Very good, very good.
आता रेखाताई.
रेखा ताई, आपण समोरासमोर राहतोय.
नाही, झिरोवरच आउट होऊ का?
आवाज नाही निकालने का?
हे कोणा दुसऱ्यांचं आहे ना?
हा, तुम्ही ते दुसरा
तिकडे वाजलं यांचं मी सामीलच आहे. फक्त
हा, ट्रायल घ्यायची नाही, आम्हाला दिली नव्हती ट्रायल.
म्हणून तर आम्हाला आलं नाही.
ट्रायल सुद्धा घ्यायची नाही म्हणून ट्रायल पण घ्या. हा, मोठं कुठलं आहे बघा.
होय.
हो काय वाटलं तर
हो काय कोणी बघायला पाहिजे.
काय
हो असेल तर काय
काय करायचं?
झालं?
ए, ए, थांबा की, सांगतो.
इकडे या ना.
One two three एक खाली मोड, एकदा मोठे मोठे बारके आहेत.
Start.
दोन, एक एकच.
हा. खाली बारके आहेत तळाला.
ही मैत्रीण आहे की नाही तुमची?
बारके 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 बारके.
हा, खास मैत्रिणीची लाज ठेवायची. हा,
बारके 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 बारके.
आणि सेहेचाळीस करायचे.
शेहेचाळीस नको, चव्वेचाळीस चालतात आपल्याला. चव्वेचाळीस, चव्वेचाळीस, चव्वेचाळीस चालतात
हळूहळू हळूहळू करा.
हे काढले काढले, पन्नास काढले.
रेखाताई.
पन्नास पन्नास.
पाणी संपलं काय बघ?
ए, नाही रेखाताई.
आमच्या वेळी लवकर संपलं.
बास बास रेखाताई, बास बास. नाही, नाही, नव्हतं. ते नव्हतं, ते नव्हतं.
ए, होतं, असू दे, असू दे.
नव्हतं, नव्हतं.
सगळे झाले की आता बस.
नव्हतं, नव्हतं म्हणत राहू दे आता.
नाही नाही.
हे घ्या गोळी तोवर.
द्या.
जरा माझं किती झालं का काउंट करताना तरी.
एनर्जी येते जरा गोळी खाल्लं म्हणून.
होय होय होय.
ऐकलंय असं मगाशी.
तसं नाही, पहिला नंबर, दुसरा नंबर वर उत्तेजनार्थ
नाही नाही नाही,
यांचं उद्या आधी सगळ्यांचं मग.
आम्ही शिल्पा शिल्पा आहे.
मी एक काय आहे?
नवीन स्ट्रॉ मोठ्या स्टॉलचे, मोठे हॉल, मोठे हॉल.
ठरवा कुणाला द्यायचं, शिल्पा ते सारिका.
आपण दोघं.
बाकी सगळ्यांचा घे की एकदा चेहरा घे आणि मग खाली घे.
नको.
घ्या. थांबा की, टाइम लावूया.
हा, टायमर लावायचा, टायमर. थांबा जरा.
तुम्ही खेळालाय काय? हा, खेळा की.
हा, खेळा.
काकी, तुम्ही राहिला हो.
काय नवीनच आहे.
काकी, तुम्ही तुम्ही पण खेळा की गंमत म्हणून सगळ्यांच्या बरोबर. काय चालतंय?
खेळू काय?
वन मिनिट हा.
हा. च- चष्मा काढले आणि चांगलं दिसतं काय?
वन टू या हो. जरा चांगलं दिसतंय.
चालू कर की रे.
ए, जरा जवळ जवळ ठेवलात.
केलं.
ए, नवीन स्ट्रॉ मोठे होल आहेत त्याला आणि असं मोठे स्ट्रॉ, मोठे स्ट्रॉ एकच
फुका, फुका, फुका.
ए जाओ.
एकच मारायचं त्याला, एकच मारायचं.
फुका फुका.
कोणाची जास्त झाली आतापर्यंत? यांची झाली.
मध्येच फुकायचं म्हणजे
नाही, त्या एकदम.
ए, बारके बारके बघून द्या.
उठ स्वनीत.
अरे वा.
ए, टायमिंग
चालू आहे, चालू आहे.
ते कळेपर्यंत टाइम.
फुंकू नको रे बाबा, ते फुंकलं की उडतंय.
चिटिंग होते, चिटिंग होते.
ठीक आहे, बाहेरचेच समजेपर्यंत सात
ऐ, गेलं गेलं गेलं. फार कमी.
आमचं बोलणं पण तसंच असतंय.
असू दे, असू दे, करू दे, करू दे.
दिसत नाही म्हटलं.
ए,
त्याला फेविकॉल लावलाय, फेविकॉल लावलाय त्याला, त्याला फेविकॉल लावलाय.
ही दिसत नाही, हे
ए, डिंक लावलाय, डिंक.
हारतीस हारतीस. अगं अगं अगं.
फेविकॉल आहे, फेविकॉल.
अगं एकच घ्यायचं.
आमचं कुकर झालेलं असतंय.
दोन, तीन,
माझं कुकर झालेलं असतंय.
एकच घ्यायचं.
चार,
त्यांच्यात भात खात जा बाबा, थोडं गरम चपाती आणि चहा खायला यायचं.
पाच, सहा.
बस बस.
स्टॉप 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 कर, बंद कर, बंद कर.
टायमिंग लावूया की टायमिंग.
कसं खेळायचं आधी सांगा मला.
अर्धा मिनिटाचं ठेवलं होतं.
सोनी दाखवणार आहेस का? ह्याच्यात पडलं पाहिजे.
बरोबर.
हां हां, बरोबर बरोबर. हुस.
हा, हे असं फुंकून त्याच्यात पण फुंकून आउट होतात ना, किंवा वाटेत पडतात, म्हणून ते मगाशी लांब लांब ठेवलं.
हा, बरोबर, बाहेर येतात. हा.
लाज. चला, लावलंय टायमर, लावलंय अर्धा मिनिटाचं.
लावलीस? स्टार्ट म्हटलं, स्टार्ट स्टार्ट.
हां हां, तरी ॲड करूया घ्या आपण. शेवट आलेला मेंबर. हो,
तिथंच पडलं होतं.
व्हेरी गुड, व्हेरी गुड. हां हां, व्हेरी गुड. जमला जमला जमला. हळू सोडा, नाही ते इकडचे उडतात सगळे. हम्म. हळू हळू, अजून पंधरा सेकंद आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
आहेत अजून तीस मिनिटं थोडंसं लावा एक्स्ट्रा. हा. अ,
भरपूर केलं की यांनी.
केले काय मग?
हां, चांगले झाले.
बारोडीचे किती झाले?
Done done.
बारोड्याचे किती झाले?
खेळा खेळा. दोन, तीन, चार, पाच,
नाही नाही. एक चिठ्ठ्या बघा.
सहा. Stop Shardul, stop stop Shardul, stop.
सहा जणी राहिलोय आपण.
चिठ्ठ्या काढा.
चार, पाच, छे, सात, आठ, नऊ, दस, ग्यारा.
माधवी जाधव,
माधवी जाधव. अरे.
जाधव आणि आणि ह्यांना लागू काय?
पुढच्या वर्षी कुणाला बी लागू दे मला दे.
नवीन वर्षाची जानेवारी.
काही गरज आहे हो आम्हाला जरा आता. ट्रिपला जाणार जम्मू काश्मीर.
कधी चाललाय?
काय सत्तावीस फेब्रुवारी.
हा, आलंच की मग.
गोळा.
आणि जा बांधून बांधून जरा घालतो मी देतो एकदा.
आल्या आल्या पटकन तोंडात.
वही कुठं होती वही?
ते ह्योच तर म्हणतोय ना आमच्या या वातावरणाला.
इथं येते बघ समोर.
हा?
फोटो आणतो मला तिथे.
ओ शिल्पाई, दिवशी तसंच करायचं ग, असं करूया की ज्या दिवशी भिशी
फोटो.
ऑड डे फक्त काढा म्हणजे.
असेल किंवा रविवार, रविवार चालतोय ना?
ऑड डे.
हा, ऑड डे काढा, कारण मुलांचं कसं घरी असतात.
ऑड डे काढायचा, मुलं शाळेत गेलेली असतात म्हणून.
हा, मग त्यांचं सगळंच हे होतं.
डिनर पेट सगळं प्लॅन करायचं. तुझी तयारी काय? पेट
<laughs>
ते घेतल्यावरच देणार तुला.
झिम्मा झिम्मा टू बघितलाय ना? झिम्मा टू, हा, त्याच्यामध्ये ती निर्मिती सावंत सारखं तिला ते पेगच आठवत असते, पेगच आठवत असते.
बघायचं होतं.
गेला म्हणाला झिम्मा टू गेला म्हणाला.
हो काय?
सॅम बहादूर चांगला आहे पिक्चर.
कशावर आहे?
देशावर आहे. बंगालची फाळणी झाली ना त्यावेळेचा ते पिक्चर आहे. इंदिरा गांधी वगैरे आहे की ह्याला फॉर्च्यूनला.
नाही ना, फॉर्च्युनर चेक करायला.
आता गेला असेल आता.
मग गेला की आठ दिवसाच्या वर शक्यतो नाही फॉर्च्युनला
आम्ही बघून आलो की.
तुम्ही त्या ह्याला आडगला गेला होता काय मिरजेजवळ?
क्वचितच.
नाही.
तो खूप सुंदर आहे बघा. वन डे प्लॅन तुमचा होतोय, वन डे पिकनिक आडगचा.
काय आहे म्हणजे?
आणि प्रत्येकीला माझ्या मते साडेसहाशेच आहे.
अरग बेडग, अरग बेडगचं.
टोप संभापूरपेक्षा आडगला जास्त त्याने सुंदर केलेलं आहे सगळं.
आरग बेडग मिरजे जवळच ना?
हां, मिरजेजवळचं.
मग आपण एकदा गेलो ते बंद होतं ते.
त्याच्यामध्ये काय फॅसिलिटी?
हां, सगळं असते तिथं, म्हणजे जेवण खाण सुंदर, आणि मुख्य म्हणजे तिथलं जेवण खाण फार सुंदर आहे.
सुंदर आहे.
त्यामुळे
टोप संभापुरात सुंदर
खरं तिथं आधी सांगायला लागतंय जेवण बिवण किती जणांचं काय ते.
आम्ही एवढे जण येणार आहे म्हणून, आणि कन्सेशन पण देतात ते. आणि कसं स्विमिंग वगैरे सगळं करता येते, मजा येते सगळं करायला.
अक्कलकोटला गेलो होतो परवा, तेव्हा याला जाय.
अहो, साडीत केल्यावर पिकनिक केल्यासारखंच आहे.
कुठलं कमी आहे?
dr anagha kulkarni केलं ना लगेच येते.
सगळं कमी आहे.
युट्यूबला जाऊन करा.
मी नाही आता खाली आणून घरात पण केला नाही.
बिस्किट खात्याला पण टाकणार हं? मग दवाखाना कुठं आहे तुमचा? मग dr anagha kulkarni येते.
होय की,
मग कुठं आहे तुम्ही? कुठे आहे?
इथे उत्तम प्रकाश टॉकीजच्या समोर.
होमिओपॅथिक ना सगळं?
आयुर्वेदिक
आयुर्वेदिक हा.
नाही ते कटकट.
बघणारच आहेत ते सगळं.
पण बघते.
तुमचं सगळं व्यवस्थित लेक्चर जे असते एकदम समजण्यासारखं, सोपं, सुटसुटीत, छान असतं.
खाण्याचं नाही, त्यांचं सगळंच टोटल म्हणजे ड्रेसचे वगैरे केलेले व्हिडिओ पण ना.
म्हणून म्हटलं आपण बेडगला जाऊया, तिथले फार सुंदर होतात व्हिडिओ, मस्त होतात. आणि सगळ्यांनी अगदी डार्क कलर कपडे घालायचे, फेंट काही घालायचं नाही, फार सुंदर येतात.
मी भरपूर पोटभर खाल्ले सांडगे.
अरे पडायचंय काय वरनं खाली?
हे आणि अंग हे बंद झालं की पण हे होतंय.
तिथं बाहेर असतो नेमका काय तर काम करतो, येतो म्हणतोय, कुणाला म्हणतोय सांग.
हा, येतो कुणाला म्हणताय ते ते ताईसाठी समजायचं पहिलं येतो ग माझ्यासाठी, आणि बायकोने पण समजायचं पहिलं येतो
दोन वेळा येतो म्हणतात ते.
माझ्यासाठी मलाच महत्व.
माझ्यासाठी. पहिला जाऊ दे म्हणतात तेच म्हणायचं खरं.
नाही, मग नंतर म्हणायचं तुम्ही पहिलं त्यांना का म्हणला, पहिलं मला का नाही म्हटला?
आपणच समजून
कुणाला म्हटलं जाऊन विचारायचं.
हा, हा.
त्यांनी आत पण सांगतात आणि परत बाहेर गेल्यावर पण सांगतात. इकडे तिकडे कोण नसलं तर परत एकदा सांगतात.
आपली ही
छुपे रुस्तम.
आणि आमच्या थैली वर असली की मी खाली असते, मी खाली असली की कधीच वेळ नसते.
नाही, त्यांना पण सांगत आहे,
तेवढं पलीकडे शिकायला नाही. मीच विचारते, आई ना, ह्याने कुठे आहे? गेला की शेजारी.
तेवढ्यापर्यंत
मी माझ्या दारातच असते.
आमच्यात पण वर खाली असंच आहे. पण जाताना सांगतात तेवढं.
यांचं कंटिन्यू फोन चालू असते जागेतच.
नाही, पण ते बहुतेक वेळेला बहुतेक पुरुषांना काही जण खूप छान सांगून जातात हं. आणि लग्न झाल्या झाल्या आपल्याला असं वाटत असतं ना जाताना सांगून जावं वगैरे वगैरे, काय त्यांना लाज वाटते की काय कोणास ठाऊक. पण सांगत नाहीच. काही काही नवऱ्यांना तर अजिबात सवय नसते सांगायची.
सांगून जातात, आल्यावर सांगतात मी.
अ, भारी भारी भारी.
होय, आज तू काय विचारत नाही ना रे?
मी आहे कमी म्हणत नाही.
आमच्यात एखादं गाणं म्हणत येतात, ओ मेरे किंवा कहा छुपी है तू? असं करत येतात एक एक वेळा.
आता तुमची झोपच उडवते या.
जिन्याच्या खाली लपलो मी नाही.
ए, भाऊ भाऊ काय दार उघडल्यावर.
जागा बदलायची.
नाही, नाही का? त्यावेळेस मी किचन मध्येच असते ना. मला बरोबर दिसत असते.
आल्या आल्या
ही आयडिया चांगली आहे.
एंड करायचं.
मग सर्व आपलं फिक्स झालं ना आडकचं? मी पण येणार ना तुमच्या सगळ्यांना. मस्त धमाल करूया. हा, काहीतरी दहा ते दोन वगैरे असं असते, दहा ते चार वगैरे असं असते. मग आपल्याला बरं पडतंय ना घरातलं आवरून गाडी सांगायची.
मॉर्निंग टायमिंग असेल त्यांचं.
आज- आजचे गेमचे विनर कोण आहेत? आणि गिफ्ट दाखवा तुमचं. आवडलं गिफ्ट?
हो, मस्त.
छान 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 छान.
तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे ए दोस्ती हम नहीं छोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे.
वा वा वा, मस्त मस्त मस्त.